तर नमस्कार मित्रांनो, नाव माझं नंदू, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या YouTube चॅनलवरती. आणि आपलं सुरुवातीला YouTube channel subscribe केलं नसेल तर एकदा चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांना काय वाटतं, व्हिडिओ बनवण्यासाठी खूप साहित्य लागतं, स्टँड विकत घ्यावं लागतं, माईक विकत घ्यावं लागतात आणि भारी क्वालिटीचा मोबाईल लागतो, असं पूर्ण लोकांना म्हणायचं आहे. पण मित्रांनो, असं साक्षात काहीच नसतं. आपण हलक्या हलक्या सामानामध्ये पण आपण व्हिडिओ शूट करू शकतो. तुम्ही जर आता सध्या बघतच असाल, मी स्टँड तयार केलेला आहे घरगुती आणि झिरो पैशामध्ये हे स्टँड मी बनवलेलं आहे आणि मोबाईलसुद्धा या स्टँडच्या सहाय्यानेच मी YouTube video बनवतो. तुम्ही बघू शकता स्टँड कसं बनवलेलं आहे. 2.5 इंची PVC pipe घेतलेला आहे, फक्त एक 8 ते 10 इंच पैप आहे आणि तो पैप लाकडाला बांधलेला आहे मी आडवा, आणि आडवा पैप बांधलेला आहे आणि त्या पैपाच्या आतमध्ये कोणाचा पण मोबाईल आज्यात बसू शकतो आणि त्याला ॲडजस्ट पण करता येतं बरं का पूर्ण. तुम्हाला मी थोडं ॲडजस्ट करून दाखवतो, फिरवून इकडं इकडं तुम्हाला कसं घ्यायचं आहे ते. तर कॅमेरामन तुम्ही व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करा, जरा समोर या इकडं झुमतनं व्यवस्थित. मित्रांनो, तुम्हाला जर स्टँड फिरवायचा असेल तर काय नाही, अलगदपणे आपण इकडं मोबाईल असं फिरवू शकतो स्टँड आणि हा असं सोडू पण शकतो आणि इकडं घ्यायचं असलं तर इकडं पण करू शकतो. आणि आपल्याला असा मोबाईल वर घ्यायचा आहे तर इथं दाबून थोडं मोबाईल असा फिरवून वर जिथं तुम्हाला पाहिजे तसं आपण घेऊ शकतो व्यवस्थितरित्या. आणि तुम्हाला जर हातामध्ये मोबाईल घेतल्यानंतर अडकतो तर तुम्हाला चलतीवर व्हिडिओ बनवायचा असेल तर हे उपसाचं लाकूड आणि असा व्हिडिओ घेऊन व्यवस्थितरित्या पुढे पुढे जायचं, हालत नाही ना काय नाही. तर 0 रुपयामध्ये हे स्टँड बनतंय, तुम्ही सुद्धा याचा वापर करा. काय नाही राव, खूप खूप सोपं स्टँड पद्धतीनं बनवलेलं आहे, तुम्ही पण याचा वापर करा आणि व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करा. तर चला, तुम्हाला जर माझं मोबाईल स्टँड आवडला असेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. असेच रोज रोज नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी एकदा लाईक पण नक्की करा. धन्यवाद.